Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Hingoli Lok Sabha मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून श्याम भारती महाराज यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मोठ्या गाजावाजामध्ये आणि भव्य अशी रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. जनतेच्या आग्रहाखातर श्याम भारती महाराज यांनी उमेदवारी दाखल केल्याचं ते बोलताना म्हणाले आणि जनता मला निश्चित निवडून देईल याबद्दल कुठेही दुमत नसल्याचं श्याम भारती महाराज बोलताना म्हणाले. श्याम भारती महाराज हे भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढवण्यास इच्छुक असतानाही पक्षानं उमेदवारी न दिल्यामुळे ते अपक्ष म्हणून उभे आहेत.
पाहणारच हा काय बदल होणार आहे ते लोकांची प्रतिक्रिया आपल्याला समजेल, मतदारांचा कौल कळेल आणि आता बघू, आता आखाड्यात तर उतरलो आपण.
याच्यावर कोणत्या कोणत्या गोष्टीवर तुम्ही प्रकाश टाकणार आहात
म्हणजे विकासाच्या संदर्भात की असं?
विकासाच्या संदर्भामध्ये?
आता विकासाच्या दृष्टिकोनातून आपण बघतोय, हिंगोली लोकसभेचा आपण आढावा जर घेतला, अनेक त्रुट्या लोकसभेमध्ये आपल्या याच्या हिंगोली मतदारसंघामध्ये आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा विषय आहे, त्याच्यानंतर बेरोजगारांचा विषय आहे, अशा अनेक समस्या आज भेडसावत आहेत. त्याच्यावर आपण निश्चित फोकस करूया.
याच्या संदर्भामध्ये आपला स्पर्धक कोण असेल असं वाटतंय आपल्याला?
आताच तर काही सांगता येणार नाही. सध्या तर आष्टीकर उबाठा गटाकडनं आहेत. आता बघूया इकडनं शिंदे गटाकडनं कोण नाही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.